काही गोष्टींच्या अफवा पसरवल्या जात आहेत. अगोदर मी त्याच्यावर बोलतो आपल्याला की बाबा आम्ही पळून गेलो, इथं नाही येत, ही गोष्ट मी अगोदर कुठेही पळून गेलेलो नाहीये. तुम्हाला जे फंड द्यायचे त्या फंड्सवर आमचं काम चालू आहे आणि फायनल स्टेजला आहे. ही अफवावर तुम्ही भरोसा ठेवू नका. इतके दिवस झाला आम्ही इथंच आहोत. तुम्ही आम्हाला टाइम दिलेला आहे, त्या टायमिंग पद्धतीने आम्ही काम केलेले आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. जसं तुम्ही फंडची वाट बघता तशी आम्ही पण फंडची वाट बघतोय. आरबीआयचा पूर्ण क्लिअरन्स झालेला आहे, पूर्ण कंप्लायन्सेस कंप्लीट झालेले आहेत, फेमाच्या कंप्लायन्सेस कंप्लीट झालेल्या आहेत, EMLच्या कंप्लायन्सेस कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता प्रोसेस ही कुठलीच राहिलेली नाहीये. प्रोसेस ही एकच राहिलेली आहे की जिला आपण ॲक्नॉलेजमेंट म्हणतो, ती ॲक्नॉलेजमेंट पण झालेली आहे आरबीआयची, ती पुढे गेलेली आहे. आता फक्त फंड्स आपल्या अकाउंटवर रिफ्लेक्ट व्हायची बाकी आहेत, की ज्याच्यासाठी आता कुठलंही किंतु परंतु राहिलेलं नाहीये. बीजीचा विषय होता, बीजीचाही फेमा क्लिअरन्स झालेला आहे, EML clearance झालेला आहे, त्याच्याही पूर्ण इंटिमेशन त्या त्या बँकर्सला जात आहेत आणि हळूहळू तिला जायला चालू झालेले आहेत. त्यामुळंच आपले 2000 कोटीचे फंड्स पुढे निघून गेलेले आहेत आणि कधी पण अकाउंटला रिफ्लेक्ट होतील. काही मोजकेच लोक, बोटावर मोजणे इतकीच लोक जात आहेत आणि लाखो कस्टमरला जी वेट करतायत, आमच्यावर भरोसा ठेवून वाट बघतायत, त्या कस्टमरला अडचण निर्माण होईल. याच्यामुळं माझी विनंती आहे आपल्या सर्वांना हात जोडून की हे जी बोटावर मोजणे इतकी लोक मंडळी जी पोलीस स्टेशनला जात आहेत, कोर्टामध्ये जात आहेत, आपण यांना कुठंतरी रोका की काही दिवस, मी म्हणत नाहीये, पण काही दिवस आपणही या मंडळीला रोखण्याचं काम करा. कारण का की याच्यामुळं कुठंतरी लिगल कॉम्प्लायन्सेस होऊ शकतो आणि अडचण निर्माण होऊ शकते. माझी विनंती आपल्या सर्वांनाही की आपण सर्वांनी मिळून हा लढा इथपर्यंत आणलेला आहे आणि सक्सेस केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला शिष्टमंडळाने खूप मोठं योगदान दिलेलं आहे. शिष्टमंडळ ज्यांच्यामधून लीड करतं, प्रशासनाने खूप मोठी आपल्याला तुमच्यासाठी शिष्टमंडळाला मदत केलेली आहे आणि हे सक्सेस आणलेलं आहे. ह्या सक्सेसमध्ये फक्त काही दिवसाचा कालावधी आहे. त्या दिवसाच्या कालावधी करता आपण ह्या काही मंडळींना आपण रोकावं, गुन्हा नोंद करण्यापासून प्रवृत्त करावं. प्रत्येकाची कमेंट येत आहे की तुम्ही तारीख द्या, तर माझी विनंती आहे, माझ्याकडून तारीख न घेता आपण आणखीन काही दिवस वाट बघू, कारण आरबीआयचे कम्प्लायन्सेस पूर्ण झालेले आहेत आता. आता फक्त फंड्स आपल्याला अकाउंटवर रिफ्लेक्ट करायचे, वाट बघायची ते कधी दिसतायत आणि कधी वाटप करायचं. तर 2000 कोटी रुपये कधी पण रिफ्लेक्ट होऊ शकतात, तोही मेसेज मी तुम्हाला देतोय. जर आले तर परत मी तुमच्याजवळ किती वाजता आले, कधी आले तर परत लगेच तुमच्या समोर येऊन सांगतो, काहीच अडचण नाहीये. आणि मी तुम्हाला अगोदर क्लिअर केलेलं आहे की ज्ञानराधा चालू असेल, बंद असेल, पण शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे व्याजासहित पैसे मिळणार. मग याच्यात काहीच डाऊट राहिलेला नाही, पूर्ण डाऊट्स क्लिअर होतात याच्यामध्ये. मग आपण थोडं सहकार्य करा ना.